Welcome back dear friends. आणि आज आपला अगदी पहिला व्हिडिओ आहे जे सिरीजबद्दल आपण कमिट केलं होतं की आपण लवकरच जे वोकॅब्युलरीचे जे आपण आपली प्रॉब्लेम राहिली आहे, चॅलेंज आहे की त्याला कसं पाठ करायचं, पाठ होत नाही, एकदा पाठ केल्यावर कित्येक रिव्हिजन केल्यावर पण ते पाठ राहत नाही. अशा प्रॉब्लेमला आपण म्हटलं होतं की याला आपण नेहमीसाठी सॉल्व्ह करणार की अशा प्रकारे की एकदा तुम्ही वोकॅबला चांगल्यापणे समजून घेतलं आणि त्याला ट्रिकनी लक्षात म्हणजे केलं, पाठ केलं, पाठ पण पाठ तरी ते मुळीच करायचं नाहीये आणि असं के म्हणजे जे आपण ट्रिकमध्ये सांगणार ते फॉलो केलं तर कायम तुम्हाला लक्षात राहणार. असंच आपण हे आजपासून आपली सिरीज स्टार्ट करतोय आणि तुम्हाला हे शिकवतोय. या सिरीजचा एक फायदा नक्की होणार की ज्यांचं इंग्लिशमुळे एक्झाममध्ये सिलेक्शन नेहमी राहत आलेलं आहे मागील दोन वर्षापासनं, तीन वर्षापासनं, की अशा प्रकारे की ज्यांचं सेक्शनल कट ऑफ तर निघत नाही इंग्लिशचा आणि ओव्हरऑल कट ऑफ निघाला तरी पण तिथेच गाडी थांबली असते आणि असं वारंवार होत आहे इंग्लिशमुळेच. सो अशा स्टुडंटसाठी तर हे खूप लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स ठरू शकतो. आणि तुम्हाला फक्त एकच गोष्ट इथे फॉलो करायची आहे ऑनेस्टली, की जे पण मी सांगणार तसंच तुम्ही फॉलो करा ॲज it is. आणि आपली इथे इमॅजिनेशन, क्रिएटिव्हिटी तुम्हाला चांगल्यापणे यूज करावं लागेल आणि हे एक फनी आणि एक चांगली प्रॅक्टिस आहे, माइंडफुलनेस प्रॅक्टिस पण म्हणू शकतो. आणि इथे नक्की तुम्हाला अल्टिमेटली इंग्लिश सब्जेक्टसाठी फायदा होणार. So without any delay, so let start की आपण काय काय व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि व्हिडिओ स्टार्ट करूया, सोबत सोबत तुम्हाला दिसेल काय काय आहे. सो आपण आज पहिले पाच वर्ड्स घेणार आहोत. तर let's move on very first word of this series. तर पहिला वर्ड आपला आहे ॲबस्टेन. त्याला प्रोनाऊन्सिएशन कसं करतं आपण त्याचं? ॲबस्टेन मिनिंग काय आहे? जाणीवपूर्वक एखाद्या गोष्टीपासून दूर राहणे, टाळणे. तर आपण शॉर्ट टाळणे म्हणजे ॲबस्टेन हा अर्थ समजूया. इंग्लिश मिनिंग काय होतं की to deliberately choose not to do something, म्हणजे कोणती गोष्ट जाणीवपूर्वक नाही करायची आहे असं आपण निवडतो. Specially something that is usually expected or allowed. आणि ते सहज एक्सपेक्टेड आहे आपल्याकडनं करणं आणि अलाउड पण आहे करायला, पण आपण ते सिलेक्ट करतो की नाही करायचं आहे, म्हणजे आपण टाळत आहोत इन शॉर्ट. सिनॉनिम्स काय आहे? सिनॉनिम्स म्हणजे एक्झॅक्ट मिनिंग नाही, तर सिमिलर, सारखं अर्थ, समानार्थी, एक्झॅक्ट मिनिंग नाही होत. ओके, सो सिनॉनिम्स आहे refrain, avoid, desist, withhold. Antonyms विरुद्धार्थी शब्द indulge, participate, yield, involve. Example बघूया. He decided to abstain from voting. त्यांनी काय म्हणजे निश्चित केलं, निर्णय घेतला की त्यांनी मतदानपासून दूर राहणे, टाळणे मतदानाला, किंवा इथे अर्थ होतो की मतदानापासून दूर राहणे. Two members abstained during the resolution. जेव्हा प्रस्ताव होता तेव्हा दोन मेंबर दूर राहिले. म्हणजे इथे ओव्हरऑल या दोन्ही गोष्टीमध्ये काय आपल्याला दिसत आहे की हे लोक आपली रिस्पॉन्सिबिलिटी, आपलं काम टाळत आहेत, करण्यापासून चुकत आहेत किंवा ते जाणीवपूर्वक नाही करत आहेत. आता या ॲबस्टेन ॲबस्टेन या मीन वर्डला आणि याच्या मिनिंगला कसं लक्षात ठेवणार, ठीक आहे. तर आपली टेक्निक जी आपण यूज करणार आहोत निमोनिक्स, तर बघूया. सो याला असं करायचं आहे, आपण जनरली जे पण आपले वर्ड्स आहेत ज्याला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मिनिंग सोबत, त्यांना आपण ब्रेक करू किंवा त्यांच्यासोबत काहीतरी क्रिएटिव्ह करू, हेच असते निमोनिक्स. सो ॲबस्टेनला आपण दोन सब वर्ड्समध्ये त्याला ब्रेक करूया, तोडूया. सो पहिला ए बी, ॲबस्टेनला त्याच्यामधलं ए बीला वेगळं केलं आणि स्टेन तुम्हाला सगळ्याला माहीत असेल, म्हणजे ऑलमोस्ट बऱ्याचशा लोकांना नाही माहीत असेल तर गुगल करा की साऊथ आफ्रिकन जे प्लेअर टीम होती त्यांची नॅशनल टीम, त्याच्यामध्ये हे दोन प्लेअर तोडीचे प्लेअर होते. हे ए बी डी विलर, खूप थ्री सिक्स्टी बॅट्समॅन आपण त्यांना म्हणायचं, आणि डेल स्टेन यांना स्टेन गन इतकी फास्ट बॉलिंग होती यांची, त्यांना आपण म्हणायचो. हे दोघं एका टीममध्ये खेळत होते, आता रिटायर झाले. सो जेव्हा हे दोघं एका टीममध्ये खेळतात तेव्हा बघा यांची पोझिशन कशी आहे, एकदम दोस्ताना, चांगली, मैत्रीपूर्ण आहे. बट तेच दोघे प्लेअर जेव्हा दोन वेगवेगळ्या I P L टीमसाठी खेळतात तेव्हा त्यांचं सीन कसं असतं की एकामेकांकडे ते बघत पण नाही, जस जणू काही ते एकामेकांचे शत्रू आहेत, प्रतिस्पर्धी आहेत. अशा प्रकारे ते जाणीवपूर्वक एकामेकांना टाळतात, अवॉइड करतात. तर याची टेक्निक काय आहे, जेव्हा ए बी आणि स्टेन, ए बी डी विलर आणि डेल स्टेन वेगवेगळ्या टीमसाठी खेळतात तेव्हा ते एकमेकांना जाणीवपूर्वक टाळतात, अवॉइड करतात. तर ॲबस्टेन वर्ड कधी पण बघितला तर काय लक्षात आणायचं, ए बी स्टेन. ए बी आणि स्टेन जेव्हा वेगवेगळ्या टीमसाठी खेळतात तेव्हा ते एकमेकांना खूप इग्नोर करतात आणि एकामेकांकडे बघत नाही, एकामेकांना टाळतात. ओके, आता हा वर्ड नेहमी लक्षात राहील, A B Steyn, A B de Villiers आणि स्टेनच्या नावाने. मग सेकंड वर्ड अब्रिज. अब्रिज याचा उच्चार आहे अब्रिज. सो अब्रिज मराठी मिनिंग आहे संक्षिप्त करणे, थोडक्यात मांडणे, मूळ अर्थ कायम ठेवून लांबी कमी करणे कोणत्याही गोष्टीची. ठीक आहे. इंग्लिश मिनिंग याचं काय आहे, to shorten text, speech, book or document without losing the main idea. म्हणजे अर्थ त्याचं न हरवता त्या गोष्टीला जे एकदम <coughs> लांब पद्धतीमध्ये असेल त्याला शॉर्ट करून सांगणे. सिनॉनिम्स काय आहे, शॉर्टन, कंडेन्स, रिड्यूस, कर्टेल, गुंडाळणे.
कॉम्प्रेस. आणि antonyms expand, elaborate, lengthen, amplify. Example बघूया. The editor abridged the novel for young readers. आता तुम्हाला माहिती आहे आजच्या जनरेशनचं, जेनझी असो आणि त्याच्या आधीचे पण मिलेनियल आहेत, त्यांचं आजचं अटेन्शन स्पॅन आहे इतकं जवळपास काय ट्वेंटी सेकंडवर येऊन ठेपलेलं आहे. म्हणजे रील्सवर रील फिरवतात आणि लांबवाले व्हिडिओ बघणं टाळतात. इन्फॉर्मेशनवाला असेल तर बिलकुल नाही बघत. तुम्हीच लोक आहे जे एक्झाम मध्ये जे एक्सपिरियन्स आहे ते एक एक तास वोकॅबलरीसाठी किंवा आपलं इंग्लिशसाठी रोज एडिटोरियल सेशन अटेंड करतात, वेगवेगळे क्लासेस बघतात. बाकी लोकांचं कमी झालेलं आहे. आणि हा यालाच आपण एक टर्म म्हणतो ब्रेन ब्रेन रोट होणे, ब्रेन रोटन. तर हे वेगळी कन्सेप्ट आहे, मला सांगणार नक्की एका दिवशी. बट इथे हे सीन सांगायचं होतं की यंग रीडर्ससाठी आता एडिटरनी काय म्हटलं की त्याची लांब त्याची काही नोवेल कथासंग्रह आहे त्याला अब्रिज करणार, छोटं करणार, संक्षेप करणार, बट मिनिंग न हरवता. Long answer should be abridged in competitive exam. Competitive एक्झाममध्ये पण लांब लचक उत्तर न लिहिता त्याला शॉर्टन केलं पाहिजे, अब्रिज केलं पाहिजे, जेणेकरून एक्झामिनरला लवकर पेपर इझिली तपासता येईल, तो पण चिडणार नाही, तुमचे मार्क्स पण कमी करणार नाही, कारण की त्याला तुमच्या सोबतच आणखी इतर लोकांचे पण पेपर जे हजारोमध्ये असतात ते चेक करायचे असते. Then याचं त्याला लक्षात कसं ठेवायचं? आता अब्रिज हा नेहमी अब्रिजवरनं ब्रिज तर सगळ्यांनाच वाटत असेल की ब्रिज ब्रिज येते काहीतरी. सो ब्रिजचं काम काय असते बेसिकली आहे ना, हा गाव म्हणजे हा गाव असेल एक्स आणि हा असेल वाय, हे दोन वेगवेगळे नावाचे गाव किंवा शहर म्हणा, हे नदीमुळे दूर दूर आहे, त्यांचा डिस्टन्स वाढलेला आहे. पण जेव्हा हा ए नावाचा ब्रिज, ए म्हणजे पहिला पण होतो, ठीक आहे, आणि ए म्हणजे चांगल्या क्वालिटीचा पण होतो, जेव्हा ए क्वालिटीचा ब्रिज हा दोघांमध्ये जोडण्यासाठी बांधला गेला तेव्हा या दोघांमधलं अंतर कसं होऊन गेलं, कमी होऊन गेलं. सो ए ए नावाचा एका ब्रिजचं प्रमुख काम दोन गाव आणि शहर जोडून त्यांच्यातील लांब अंतर कमी करणे हे असते. तर काय अब्रिज, ब्रिज काय करतो, अंतर कमी करतो. अब्रिज कमी काय करतो, कमी अंतर. नेहमी लक्षात राहील की दोन गाव आणि हा सीन लक्षात ठेवा. ओके, मग थर्ड वर्ड आहे अडेप्ट. अडेप्ट उच्चारण अडेप्ट. ओके, मराठी मिनिंग काय आहे, निपुण, कुशल, तज्ञ, प्रवीण. आता इंग्लिश मिनिंग याचं काय आहे, highly skilled, very good at doing something. Synonyms समानार्थी, जे सारखे वर्ड आहे बट not exact similar. ठीक आहे, skilled, proficient, expert, competent, talented. Antonyms inept, unskilled, incompetent आणि क्लमझी. क्लमझी म्हणजे आळशी वगैरे होतो. ठीक आहे, Example, she is adept at solving complex mathematical problems. ती कशी आहे? कुशल आहे, प्रवीण आहे, तज्ज्ञ आहे, जे कशामध्ये सॉल्व्ह करण्यामध्ये, जे मॅथमॅटिकल जे प्रॉब्लेम्स असतात गुंतागुंतीचे, कॉम्प्लेक्स, त्यांच्यामध्ये. An adept candidate can easily clear competitive exam. एक कुशल, तज्ज्ञ, प्रवीण असा जो कॅन्डिडेट आहे तो इझिली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्लिअर करतात असं म्हटलं आहे. बट इथे लक फॅक्टर पण मॅटर करतो, it's different story. Okay, याला आता या अडॅप्ट वर्डला आपण लक्षात कशा ठेवणार बघा. अडॅप्टला पण आपण ब्रेक करूया निमॉनिक्स टेक्निक यूज करून. ए म्हणजे अ श्रेणीचं, ए म्हणजे हा होतो ए वन म्हणतो, A one, A class, A plus, A section, A distinction असं मिळालेला मार्क्स. ए म्हणजे अ श्रेणी. डिपार्टमेंट, डिपार्टमेंट आता डिपार्टमेंट इथे काय आहे की आपण बरेचसे ॲब्रिवेशन जे युनिव्हर्सली अप्रूव्ड आहे ते यूज करतो. डिस्ट्रिक्टला आपण कसं लिहितो ॲड्रेस सांगताना शॉर्टमध्ये डिस्ट्रिक्ट लिहितो, राईट. महाराष्ट्राला पण आपण एम एच लिहितो आणि प्रसंगी एम एस असं पण लिहितो, महाराष्ट्र स्टेट, तेलंगणा स्टेट असं. सो डिपार्टमेंटला पण असं शॉर्टमध्ये depart, D E P T dot, ठीक आहे, असं लिहितात. डिपार्टमेंट म्हणजे विभाग. तर इथे तीन लोक मुलं दिसतात तुम्हाला, त्यांचे नाव काय आहे? प्रवीण, कुशल आणि निपुण. त्यांचे नाव आहे आणि तसं त्यांचं काम आहे आणि यांच्याच कामामुळे, यांच्याच मेहनतीमुळे या डिपार्टमेंटला ए कॅटेगरीचं डिपार्टमेंट म्हणून ओळखलं जातं. तर स्टोरी काय आहे की मुंबईतील मंत्रालयात एक विभाग आहे ज्याला ए डिपार्टमेंट नावाच्या ओळखणे नावाने ओळखलं जातं, जिथे तीन कर्मचारी आहेत, प्रवीण, कुशल आणि निपुण. हे तिघेही त्यांच्या कामात कसे आहेत? हायली स्किल्ड, व्हेरी गुड आहेत. म्हणजे बघा, एक डिपार्टमेंट आहे तो ए वन कॅटेगरीचा आहे, क्लासचा आहे, आणि कशामुळे? त्याच्या तीन लोकांमुळे. आणि तिघांचं नाव काय आहे? प्रवीण, कुशल, स्किल्ड, निपुण, प्रोफिशियंट. आणि प्रवीण म्हणजे पण कुशल होतं. सो हे हायली स्किल्ड आहे आणि यांच्या कामामुळे त्यांची डिपार्टमेंटची ओळख आहे, त्यांच्या नावाप्रमाणे त्यांचं काम आहे. तर अडॅप्ट म्हणजे एट ए नावाच्या डिपार्टमेंटची स्टोरी आठवून घ्यायची. तिथे तीन लोक आहे आणि मस्त काम करतात आणि मस्त आपल्या हायली स्किल्ड आहेत, त्यांच्यामुळे हे डिपार्टमेंट चालतं मस्त. ठीक आहे. सो ए डिपार्टमेंटमध्ये हायली स्किल्ड लोक राहतात, प्रवीण, कुशल, निपुण. ओके. चौथा वर्ड ॲडवर्स. उच्चारण काय आहे? ॲडवर्स. मराठी मिनिंग प्रतिकूल, अपायकारक, हानिकारक आणि आणि अनुकूल असले नसलेली परिस्थिती, म्हणजे प्रतिकूल आहे. अनुकूल म्हणजे चांगली, नाही आहे म्हणजे काय ते वाईट आहे, प्रतिकूल आहे. English meaning unfavourable, harmful, against one's interest, causing difficulty or damage. Synonyms म्हणजे समानार्थी unfavourable, harmful, negative, detrimental, hostile. Antonyms काय आहे? फेवरेबल आहे, पॉझिटिव्ह, ॲडव्हान्टेजियस.
आणि एक्झाम्पल बघूया. Adverse weather condition delayed the match, म्हणजे जे प्रतिकूल जे आपलं वातावरण किंवा हवामान होतं अशा परिस्थितीने मॅचला उशीर केला. Smoking has adverse effects on health, हे सगळ्यांना माहिती आहे, फॉलो कमी लोक करतात, बट सिरियसली घ्या. लंग्स खराब झाले, that is very much a critical scene in your life. मी स्वतः एक by profession public health professional आहे, so I I can relate in a better way. तर स्मोकिंगचं, धूम्र धूम्रपानचं आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम प्रभाव होतात. मग याला लर्न कसं ठेवणार? ॲडव्हर्स म्हणजे बघा, ॲडव्हर्सला आपण असं लक्षात ठेवणार, ॲडव्हर तर आपण लहानपणी टीव्ही बघताना वारंवार आपण ब्रेक येत होते, त्याला काय लक्षात ठेवतो की ब्रेक आल्यावर आपण म्हणतो होतो की ॲड आली, ॲड, ओके. तर मग मोठं झाल्यावर कळलं की ॲड म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट आपण त्याला म्हणतो, जे कंपनी टीव्ही टीव्ही चॅनलला देतात ते लोक चालवतात आणि हे ॲडव्हर्टाइजमेंट चालतं. सो ॲडव्हर्टाइजमेंट, सो ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काही पण दाखवतात. आजकाल तर तुम्हाला माहिती आहे हे जास्त चालतं, इलायचीच्या नावावर गुटखा पान मसाला, सोड्याच्या नावावर बियर्स आणि लिकर जे ब्रँड आहे त्यांचं प्रमोशन होतं. सो असंच आता इलेक्शन सुरू आहे, इलेक्शन सुरू आहे तर लोकां नेत्यांना आणि सरकारला तुमच्या काळजी, तुमच्या आरोग्याची खूप काळजी झाली, तर त्यांनी असं घोषणा केली की आता आम्हाला रेव्हेन्यू जनरेट नाही करायचे या गोष्टीपासून, आम्हाला तुमचं आरोग्य महत्त्वाचं आहे, अशा वेळी आम्ही या ॲडव्हर्टाइजमेंटवर बंदी आणू. तर इथे तुम्ही या पिक्चरमध्ये बघा की जे महानगरपालिकेचे कार्यकर्ता सॉरी कर्मचारी आहेत त्यांच्याशी काम नसेल जमलं तर त्यांनी पोलिसांना पाठवलं की ते जे मोठे मोठे रोडच्या साईडला बघा आपला ऑटो सुरू चालत आहे, ही टॅक्सी आहे की कार माहीत नाही, बट इथे रोडच्या साईडला मस्त मोठा फ्लॅट फ्लॅक्स लागला होता. तिथे गुटखा पान मसाल्याची एक लागली असेल म्हणजे हे ॲडव्हर्टाइजमेंट, तर ते काढायला गेले पोलिसवाले, त्यांनी आपलं काम सुरू केलं. तर ॲडव्हर्टाइजमेंट कशाची होत होती? गुटखा पान मसाला. आणि आपल्या आरोग्यासाठी गुटखा पान मसाला कसं असतं? हेल्दी नसतं, हानिकारक असते ना, सो हार्मफुल असते. सो त्याला कसं लक्षात ठेवणार? निवडणूक निवडणुका सुरू असताना महानगरपालिका पालिकेने सर्व हार्मफुल, हानिकारक, निगेटिव्ह असे पान मसाले आणि तंबाखूचे ॲडव्हर्टाइजमेंट ॲडव्हर्टाइज करणारे फलक काढण्याचे आदेश दिले. ॲडव्हर्स म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट, ॲडव्हर्टाइजमेंट कशाची होत होती? गुटखा पान मसाला, आणि आपल्या हेल्थसाठी ते कसे आहेत? हानिकारक आहेत, म्हणून त्यांचे फलक काढण्याचे सरकारने, पालिकेने ऑर्डर दिले. ओके, ॲडव्हर्स ॲडव्हर्टाइजमेंट हानिकारक पान मसाला. ओके.
Then fifth आणि लास्ट आहे आपला या व्हिडिओचा, कंटिन्यू राहणार, थाउजंड वर्ड आपण करणार. ओके, सो बी रिलॅक्स, बी म्हणजे त्याच्याबद्दल काळजी करू नका. So don't worry about that. आपण थाउजंड जाऊया. सो फिफ्थ वर्ड आहे एलिव्हिएट. प्रोनाऊन्सिएशन मराठी मिनिंग काय आहे? कमी करणे, हलकं करणे, वेदना, त्रास कमी करणे. English meaning to make something less severe, painful or intense. तीव्र, जे तीव्र गोष्टी आहे त्याला कमी करतो आपण. टू रिलीफ, सिनोनिम्स काय आहे? Relieve, ease, mitigate, reduce, lessen. आणि अँटोनिम्स काय आहे? ॲग्रावेट, भडकावणे, वर्सन, आणखी खराब करणे, इंटेन्सिफाय, तीव्र करणे, एक्झासर्बेट. एक्झाम ओरिएंटेड वर्ड्स आहेत हा, याचं मिनिंग वारंवार येईनच तुम्हाला. अशी पाठ होतात, बट हे पाठ होणं आणि आपण जे करतो त्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे आणि आपलं प्रभावीरित्या खूप स्ट्रॉंग आहे. तर <coughs> एक्झासर्बेट म्हणजे खराब गोष्टीला आणखी खराब करणे. Example, the government introduce new policy new policies to alleviate poverty. गरिबी उन्मूलन करण्यासाठी गव्हर्नमेंटनी नवीन पॉलिसीज इंट्रोड्यूस केल्या. Pain killers help alleviate severe pain after surgery. Surgery नंतर जे जो पेन असतो, बॉडी जे आपले स्किन असतात, काही सर्जरी ऑपरेट करण्यासाठी पंक्चर केली जातं, म्हणजे त्याला आपण चिरफाड करणे म्हणतो ते. तेव्हा आफ्टर पोस्ट सर्जरी आपल्या जे हे असतात वाउंड्स वगैरे, त्याला आपण बँडेजेस वगैरे केलं जातं, ते दुखतं, पेन होतं, तशा पेनला कमी करण्यासाठी पेन किलर दिलं जातं. ओके, सो ते काम काय करतं? सी एलिव्हिएट करतात, सिव्हिअर पेनला कमी करतं. ओके, याला आठवण कसं ठेवणार? एलिव्हिएट, एलिव्हिएटला ब्रेक केला, Alia plus weight, Alia Alia, Alia plus weight. So Alia आणि वेट, इथे ही एक मुलगी दिसते आणि तीच मुलगी ही पण आहे, चेंज झाली आहे. सो हिची स्टोरी काय आहे? आलिया नावाच्या मुलीने, ही आलिया आहे, हिचं नाव आलिया आहे, ठीक आहे, कलाकार, ऍक्ट्रेस, ही बघा ही ऍक्ट्रेस झाली ना आता. ऍक्ट्रेस होण्यासाठी तिने स्वतःचं वेट कमी करण्याचं, हलकं करण्याचं, बघा आधी थोडी बिचारी थोडी हेल्दी होती, पण नंतर तिला असं वेट कमी करण्याचा निर्णय घ्यावा लागला, जेणेकरून तिला चित्रपटात काम मिळेल. आता ती हिरोईन झाली. अं, तिला व्हायचं ऍक्ट्रेस होतं, ऍक्ट्रेस व्हायसाठी ऍक्टिंग आली पाहिजे, पण आपले बॉलिवूडचे जे नॉर्म्स आहेत की ते ऍक्ट्रेसचे एक बॉडी किंवा स्ट्रक्चरसाठी त्यांनी काय एक प्रिज्युडायसेस क्रिएट केलेले की अशी सळपातळ असं असलं पाहिजे, गोरी हे ते. बट तर हे जे नॉर्म्स आहेत तर त्यामुळे बिचारीला तिच्या चांगल्या हेल्दी लाईफमधून, हेल्दी होती, तिला असं वेट कमी करावं लागलं. कोणाला? आलियाला. सो एलिव्हिएट आलिया वेट, आलियाला वेट कमी करावं लागलं, वेट कमी करावं लागलं. ओके, अशा प्रकारे आपलं ही सिरीज म्हणजे सिरीजचा पहिला व्हिडिओ कंप्लीट झालाय. पाच वोकॅब आपण आज बघितले आहे वर्ड्स, ते नेहमी लक्षात राहणार आता.
ठीक आहे. अब्रिज ब्रिज, ए क्वालिटीचा ब्रिज, अडॅप्ट ए डिपार्टमेंट, अलियावेट अलियावेट. आणखी काय मी स्वतः रिकॉल करतोय. आणखी आपण जो पहिला वर्ड काय बघितला, ब्रिज, अडॅप्ट, आणखी काय होता, एक मिनिट, जस्ट रिमाइंड मी, एलिव्हिएट असं, ठीक आहे, ॲडवर्स, ठीक आहे, ॲडवर्स, ॲडव्हर्टाइजमेंट. सो अशा प्रकारे आपलं कंप्लीट झालेलं आहे. सो कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये आणि thank you तुम्ही आज व्हिडिओ बघितला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि इतरांसोबत शेअर करा ज्यांना गरज आहे इंग्लिशमध्ये. आणि प्रत्येक मराठी मुलाला तर नक्की करा. आपण इंग्लिशमध्ये मागं राहता कामा नये, आपला स्कोर वाढ, आपला आपला जो सिलेक्शन रेशो आहे तो हाय राहिला पाहिजे. आपण इंग्लिशमध्ये पुढे जाऊ शकतो आणि आपला लहानपणीपासून आपल्याला फॉर्च्युनेटली चांगली शिक्षा शिक्षा मिळालेली आहे जिल्हा परिषदमध्ये शिकून पण. सो आपली इंग्लिश चांगली आहे, आणखी त्याला स्ट्रेंथ करून आपण जे पण ओव्हरऑल कट ऑफ क्लिअर करायचं, सिलेक्ट व्हायचं. सो नोटिफिकेशन बेलला ऑल करा, म्हणजे ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन जो पण व्हिडिओ येईल त्याचा लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळणार, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ बघणार आणि आपलं थाउजंड किमानचं जो टार्गेट आहे तो तर कंप्लीट होणार येणारा सहा सात सहा महिन्यामध्ये होऊन जाईल. So till then take care, bye bye, all the best.